So काय, स्वागत आहे तुमचं माझ्या आवडता ब्लॉग, तुमच्या या आवडत्या ब्लॉगमध्ये. सो आजचा ब्लॉग क्रमांक आहे 497 आणि संध्याकाळचं वादन आहे, 6 वाजताचं देवीचं आगमन आहे. सो आज आम्ही चाललोय देवीच्या आगमनाला वाजवायला.
बाबा, 6 वाजले.
हा, सॉरी, टाइम अपडेट झालाय, 7, 7:30चं वादन आहे.
6 वाजले.
सो आम्ही चाललोय आता देवीच्या आगमनाला वाजवायला. सो सगळेजण यायची बाकी आहेत, ढोल बिल सगळे तयार आहेत. रात्री सगळ्यांनी पोरांनी ढोल सगळे तयार करून ठेवले आणि आजचे आहे, आज वादन चांगलं होणार आहे. सो तुम्ही जुळून राहा आणि बांधिलकीचा विषय आणि भेटूया नेक्स्ट सेगमेंटमध्ये. अजून सगळे यायचे बाकी आहेत. सो गावडे बिवडे आलेत, गावडे गावडे नवीन मुलगा आहे, नवीन ऍडमिशन आहे. सो आलाय तो पण.
काय गाई?
हाय गाईस. सो हा पण आला आपला मित्र, घरात पण आहे, मागे पण आहेत, तिकडे पण आहेत दीपेश आणि काय लाखन, लाखन पण आहे. सो चांगले आहेत, अजून सगळे यायचे बाकी आहेत, येतील सगळे. मग टेम्पो भरणार, टेम्पो मध्ये सगळे ढोल टाकणार आणि गुडूप गुडूप नाही म्हणजे वाजवायला जाणार. सो बाय, बांधिलकीचा विषय फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. बाय. तुम्हाला सांगितलेलं ना की यांना सामान सगळं जात आहे, मुलं बिलं येतात, काय विषय नाही. बांधिलकीचा विषय, सगळं सामान गेलंय. गावडे गावडे साईड लाव ना गावडे, याचे कान हे गावडे साईड लाव ना. हा, हे बघा, सगळं सामान गेलेलं आहे, तुम्ही बघत असाल. फक्त गाडी बाकी आहे आणि सगळे कॅरेट बीट असेल ते बाकी आहे, सगळं जात आहे. आणि खूप जण आहेत ते डायरेक्ट येणार आहेत, कारण की जवळ वादन आहे. सो काय विषय नाही आणि मजा येणार आहे या वादनाला. उद्या परवा पण आहे वादन आहे बोलतायत, बघूया काय होतंय ते, बघू शकतो फक्त आपण काय करू शकत नाही. ठीक आहे, भेटूया पुढच्या टेम्पो मध्येच भेटूया आता डायरेक्ट. So bye. So काय, आता आम्ही चाललोय खरं तर वादनाच्या ठिकाणी. टेम्पो मध्ये सगळं सामान भरलेलं. आता मी का परत बोलतोय, कारण की मग आजचा माईक होता ना तो बंद पडला, तो बंद पडला. सो जरासं झालंय थोडंफार, माईक बिघडलाय. तर मजा येणार आहे वादनामध्ये. आता एक मिनिट, हा, मजा येणार आहे वादनामध्ये. खूप जण आहेत आणि रात्री सगळ्यांनी ढोल आवडलेत, सगळे ढोल आवडलेत सगळ्यांनी, सगळे ढोल आवडलेत ना दादा? हा बघ कसला बोल, मान पडायची एवढं हा बोलतो. <laughs> सो मजा येणार आहे वादनामध्ये आणि बनून राहा ब्लॉग मध्ये. आणि सगळे चाललेत ते बघा, मुली पण सगळे चाललेत पुढे आणि आम्ही पण चाललोय. तीन मेन, सिद्ध्या आता पॉवर, गावडे the खाचा मॅन, खाचा मॅन नाही काय तार खांबा, हा, आणि मी मेन ऋषिकेश कदम. <laughs> ठीक आहे, ठीक आहे काय, चला भेटूया आपण आणि भेटूया भेटूया. चला, बांधिलकीचा विषय, सबस्क्राईब करा, विसरू नका. चला बाय. हे बघा, खालून वाजवत निघायचं, खालून वाजवत निघायचंय. एक ठिकाण आहे, तिकडून वाजवत निघायचं, तिकडून मग इथपर्यंत वाजवायचं. इकडे देवी बसणार, इकडे काय कार्यक्रम असेल तो सूचना बिचना द्यायचा विषय, आणि इकडे गरबाचा विषय, आणि तिकडे डीजे वाला असेल, डीजे तिकडे डीजे वाला असेल. सो बादशाह आहे आणि एसी बीसीचा विषय वाटतं, पण एसी काय कामाची नाही, कारण की नाचणार बिचणार तर काय घाम तर येणार. दे मला दे.
मीठ टाकून दे मला.
हा.
चला जाऊया.
पण इकडे हे बघ, उधर कुधर है, बरोबर इधर अपना है.
हा, एक है, एक उधर है. ये देख, क्षत्रिय, क्षत्रिय का खुर्ची देख.
मस्त आहे ना?
हा, चला चला गाईज, चला बांधील की चला आणि स्टिंग पिया आणि शुगर वाढवा, डायबिटीज होऊ द्या सगळ्यांना. ओके, आरोग्याची काळजी घ्या, बाय. हे बघा गाईज, वादनाच्या ठिकाणी पोहोचलोय मी. फक्त आहे ना देवी यायची, देवी येणार आहे, रस्त्यातच आहे. मालाडला पोहोचले बोलतात. 8 8:30 होतील वादन चालू होईपर्यंत. सगळेजण बसलेत आपल्या आपल्या लेवलला, सगळेजण बसलेत, इकडे पण बसलेत सगळेजण आपल्या आपल्या लेवलला, आपल्या आपल्या, हा आपल्या, हा कुछ नाही आहे. ठीक आहे, ठीक आहे. आपल्या आपल्या लेवलला बस, आपल्या आपल्या लेवलला सगळेजण बसलेत. मुली तिकडे बसलेत, मुलं वेगळे बसलेत, काय विषय नाही. मी आहे बांधिलकीचा विषय. आता गावडे पण काहीतरी बघतोय आपल्या आपल्या, येस, आपल्या गर्लफ्रेंडची चॅट सगळे चालू आहेत. आणि भेटूया, मी आहे, काळजी करू नका, आरोग्याची काळजी घ्या. किडनी स्टोन झाले असतील तर मग रिपेअर करून घ्या. So bye. सही सही. हे बघा गाईज, मी केस वाढवतोय, जुना जुना लुक घेतोय, प्राईम लुक आपला.
तुम्ही सांगितलं.
अरे शाळेपासून मी प्राईमच होतो ब्रो. मी आहे, मी आहे. सो मी आहे ना जुना लुक घेतोय, प्राईम लुक आपला. आणि वैभव आहे, वैभव एक नावाचा मित्र आहे माझा, तो पण जुना लुक घेतोय, प्राईम लुक.
जुना लोक. अरे तुमचा कोणता होता जुना लोक?
प्राईम, सॉरी, वैभवचा जुना लुक लावता तो, आता नवीन नवीन येतो या क्षेत्रामध्ये केस वाढवण्याच्या. सो गावडे पण वाढवतो तिथं. कसं दिसेल गावडे तो?
मी वाढवले ते आधी. नाही एकदम.
तेव्हा गाईज, मी चांगला दिसतो, मला माहिती आहे.
हा हा.
सेल्फ ऑब्झर्वेशन केलंय मी माझ्यावरती, आरशात बघून, ते पण माझ्यासारखं.
आजासारखा एक हाय घेऊ तो लय जरा. हा.
समझने वाले को इशारा कॉपी.
कॉफी. गणेश चौकीचा राजा.
गाली नहीं देने का यार.
नहीं, दे दे दे, मैं आज से डालने वाला हूँ.
क्या गाली?
हम लोग का
नाही, पण मला तू मला काहीतरी बोलत होता, पण तू कॅमेरा चालू केलाय म्हणून राहू दे, मी नाही बोलणार. ऑफ कॅमेरावरती तुला काही टिप देतो.
बोल ना अभी, गणेश चौकी का राजा है, बोल ना अभी.
गणेश चौकी कहाँ का राजा है मैं?
तू नेपाळ का राजा, नेपाळ का राजा, हा आपला नेपाळचा राजा, वादक आहे.
हाँ, उस दिन नेपाळचा राजा. <laughs> इंटरनॅशनल वादक. ठीक आहे काय काय विषय नाही, मी आहे. चला बाय, भेटूया. काय आलं? क्या हो गया? फॅन बघा काय, फॅन फॅन सगळे फॅन. Big fan, big fan, big fan. कडा कडक, बिग फॅन, बिग फॅन. हा, भाषा भाषा बांधिलकी हो, बांधिलकी. Thank you, धन्यवाद.
आज आमच्या सगळ्याच वादकांना एक आम्ही लोकांनी उत्सुकता बांधली होती की एक बेस्ट वादक येणार आहे, म्हणजे ज्याने महाराष्ट्रभर त्याच्या ताशाचा गौरव आहे. म्हणजे त्या ताशा ऐकून मुली केस उपटून टाकतात, कितीतरी पुरुषांना आकडे आले. तो आता ताशा वादक राहुल आलेला आहे. राहुल.
अरे बापरे, अरे बापरे.
असा आहे ना तो माणसातला असा आहे ना की तुम्हाला ओळखता येणार नाही, पण त्याच्या ताशा असा बोलतो ना, कमाल.
हा.
तर आता बघा तुम्ही.
बघा, तो पण नाही बोलत आहे.
मला बोलायला होत नाही. एवढी मोठी हस्ती आहे. त्याच्या बॉडीवर जाऊ नका.
हा.
काड्या काड्या पडतात असं दिसत नाही ना?
नाही.
तुम्हाला दिसणार पण नाही.
काड्या नसतात ते.
पोरगा पोरगा.
म्यूट कर, टू वाली आवाज आहे ना.
हा.
ते पिंगरी मला माहिती आहे ना बस.
हा. जगला पाहिजे, मुलगा चांगला आहे.
मुलगा चांगला आहे, पण ते सवय वाईट आहे, त्याला करणार तरी काय?
तेच बोल. जगला पाहिजे, जगला पाहिजे फक्त, बस काय नाही, विषय चांगला आहे. चला बाय. गाईस, प्रथम आलेला आहे, मस्त आहे की प्रथमचं आगमन झालेलं आहे.
नमस्कार मित्रांनो आणि बहिणींनो.
हा, क्या मालूम कितना व्लॉग है, क्या कुछ मालूम नहीं है.
बाजूला फुटेज दिले तर.
दिले दिले, बांधिलकी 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 ब्रो, बांधिलकी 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 ब्रो, बांधिलकी. एवढा गोरा का दिसतोय तू? पावडर लावला ना, पावडर लावला ना, पॉन्ड्स ना?
Fair and lovely.
नाही नाही, जास्त रोस्ट करायला नको, व्हिडिओ देणार आहे मला तो.
फेवर लवली तो लगाना ही नहीं. फेयर लवली तो पूरा फेयर लवली लगाएगा ना, पूरा काला हो जाता है भाई.
लग्न झालं ना त्याचं. अरे.
बता रहा हूँ मैं कभी यूज नहीं किया, पर फेयर लवली लगाएगा ना, उससे पूरा चेहरा काला हो जाएगा. मतलब नहीं है वो लगा.
तर ह्याचं लग्न झालेलं आहे ना, त्यांनी लग्नाला मेकअप साठी बोलवलेलं मेकअप आर्टिस्ट, तर त्यांनी फेअर अँड लवली लावलेलं तोंडाला.
कोणाला बोलवलं? याला बोलवलं?
ह्याला रे.
अबे त्याच्या लग्नाला.
अच्छा, ठीक आहे.
लग्न झालं, पण तुझं कधी होणार ते सांग मला.
टाइम अजून बाबा, अजून मी 21 वर्षाचा आताशी.
स्वतःच्या लग्नात पण व्हिडिओ काढत बसणार.
आहे माझ्या लग्नाला ब्लॉग येणार आहे.
हा का? हा. गाईज, देवी आले आणि देवीचा थोडा अडचण झाले. वरती बॅनर लावलाय ना, सो त्यांना अंदाज नाही आला की देवी एवढी मोठी आणि बॅनर जरा वरती करूया. जरा अंदाज अडथळला, अंदाज अडथळला. बघता काय होतंय ते बघूया.
वज्रदुरालंकृत पुण्यश्लोक राजमाता राष्ट्रमाता बाळासाहेब जिजाऊ साहेबांचा, बाळासाहेब जिजाऊ साहेबांचा, बाळासाहेब जिजाऊ साहेबांचा. महाराज गणपती गणपती अश्वपती प्रजापती सुवर्णरत्नाधिपती न्यायालंकार मंडित अट्टावधान जागृत हस्तप्रदान वेष्टित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस दिव्यासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती महाराजांचा, राजा शिवछत्रपती महाराजांचा, राजा शिवछत्रपती महाराजांचा. धर्मशास्त्र पंडित ज्ञान गोविंद चर्चा रणधुरंधर छत्रपती संभाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा.
वादन झालेलं आहे गाईज आणि जसं मी बोललो मगाशी, वादन बादशाह झालं आहे. थोडंफार चुकलं असेल तर माफ करा, पण वादन आहे चांगलं झालं आहे. व्हिडिओ काढल्यात टाकीन, नाही काढला तर जरा समजून घ्या, कारण की मी वाजवत होतो तर मी तर व्हिडिओ काढू शकत नाही. ज्याने ज्याने काढल्या त्या पथकाच्या ग्रुपवरती पडतील व्हिडिओ, मी टाकीन. एन्जॉय करा. पायल काय बोलते?
जाम थकले यार.
<laughs>
ट्रॅव्हलिंग वरून आली काय?
चक्कर आली काय मध्ये?
चक्कर नाही, ते कंटिन्यू पाणी पिलं ना, सगळं बरोबर येतो.
हां, अच्छा अच्छा,
पण ते ब्लॉग टाकणार आहेस का तू? ती बोचा तुझ्या लातच मारीन.
ठीक आहे काय, चला भेटूया. जर सगळं सामान टाकतायत भाषा एकदम काय नाही, बांधिलकीचा विषय मी टाकतो, मदत करतो. Okay bye. मागून पण सेफ्टी हवी की नको? मुली पुढे आहेत आणि आम्ही मागे. असं मागून कुत्रे आले की आम्हाला पहिला चावतील, नंतरला त्यांना चावतील, त्यामुळे आम्ही मागे. सो काय नाही, आता रूमवरती पोहोचू, काय चायनीज बिनीज असेल ते खाऊ आणि मग घरी गुडू.
कल्टेश.
हां, कल्टेश कल्टेश घेणार, कल्टेश ध्रिय. ओके.
उद्या आपला संडे आहे मस्तपैकी.
आणि वादन आहे मस्त आहे की, कंबर परत दुखणार आहे मस्त आहे की.
हा, एन्जॉय करू. खरंच दुखतंय.
हाय हाय, ठीक आहे ठीक आहे, काय नाही, वाजव वाजव, काय नाही. गावडे नव्हता ना, आता 9 दिवस गावडे वाजवणार आहे तगडा एकटाच.
एकटाच एकटाच, गरज नाही, एकटाच वाजव.
मी येऊ का ढोल घेऊन येऊ?
हा, ये ये.
हा, ठीक आहे, आपण आम्ही दोघं वाजवणार आहे 9 दिवस एकत्र. येड्यासारखे ना, येड्यासारखे नाचणार आहे.
जिथे गरबा तिथे आम्ही.
<laughs> जिकडे गरबा असेल तिकडे आम्ही असणार, बघा फक्त शोधा आम्हाला असं. ठीक आहे, भेटूया आता नेक्स्ट सेगमेंटमध्ये. बाय. सो गाईज, आपल्याला पथकाने हे राईस दिलं,
सगळ्यांना घे, सगळ्यांना घे. बघ, मुली पण आला.
राईस बीस दिलंय मस्त आहे की प्रॉपर लेवलला. हे मुलींनी दाखवा, राईस दाखवा. गावडे
गावडेचं तोंडच नाही दिसलं.
नाही नाही, राईस दाखवला दाखवला. ए गावडे परत दाखव, तोंड नाही दिसलं.
आईच बघायचं आहे ना.
हां दाखवा, ठीक आहे. मुलींनी पण घेतलं, दाखवा मुलींनी राईस दाखवा.
किती महिने बाकी आहेत गावडे?
खिशात आहे, खिशात, काय विषय नाही. हिला कमी दिला असेल त्यामुळे खिशात ठेवला असेल. ठीक आहे, माझ्या हातात एक राईस आहे आणि काय विषय <laughs> नाही नाही,
खिशात एक आहे. बोल ना. हाय काय?
झोले में झोले में.
ए तू पण आहे का? नाही नाही, विषय गंभीर आहे, मी गंभीर आहे.
एकाने नाही होत तर नाही होत.
चला भेटू. हा.
झोप लागेल ना रात्री, लय जोक मारते आता.
नाही नाही, काही विषय नाही. मी एंडिंग करतो. सो बांधील की बांधील, काय विषय नाही.
बांधिलकी बांधिलकी बोल. हा. हॅशटॅग वांदी.
भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि काळजी घ्या आपल्या आरोग्याची, किडनीची, कंठाची, हाताची, हाडांची आणि आतमध्ये जे रक्त त्यांची. ब्लड कॅन्सर नाही झाला पाहिजे, मूतखडा नाही झाला पाहिजे, त्याची काळजी घ्या. सो भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
आता कमेंट करणार काहीतरी.
आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला अजिबात विसरू नका.
हॅशटॅग विषय संपला.
<laughs> चला बाय गाईज, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.